हॅलो फ्रेंड्स, तर आज माझ्या पार्सल आलेलं आहे, जे मी माझ्या घराची डीप क्लिनिंग केलेली होती. मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्या, तेव्हा मी ऑर्डर केलेलं होतं 2-3 दिवसानंतर, तर ते आता आलेलं आहे. आणि याच्यामध्ये काय आहे ते तुम्हाला समोर दिसेलच. आणि पॅकिंग खूप जबरदस्त केलेली आहे, जेणेकरून ते फुटल्या नाही पाहिजे, कारण ते थोडं ग्लासचंसुद्धा आहे. तर मी खूप मार्केट फिरली होती, मेळ्यामध्ये पण गेलेली होती, तर तिथे पण मी हे घेण्याचा प्रयत्न केला. तर माझी आई म्हणत होती की हे प्लॅस्टिकचे घेऊन काय करते, ते लवकर खराब होतं आणि चांगलंही नसतं. तर मी प्लॅस्टिकचं घेणार होती कमी रेंजमध्ये, कारण आपला बजेट पाहून पण घ्यावं लागतं. तर माझी आई म्हणाली की नंतर घेशील, चांगलं स्टीलचं बघून देईन मी मार्केटमधनं. तर मार्केटमध्ये पण हाय प्राईज होतं. तर बघा, मी मिशोवर त्या दिवशी बघत होती, सेल लागलेला होता, तर तेव्हा मी हे ऑर्डर केलेलं होतं, कारण मला याची खूप गरज होती. जे माझ्याकडे काचेच्या बरण्या होत्या छोट्या छोट्या, ज्याच्यामध्ये मी मसाले ठेवत होती, त्याचे जे कवर आहे, झाकण आहे, ते खराब झालेले होते, म्हणून मी ते फेकून दिले. तर बघा, याची क्वालिटी खूप अशी छान जबरदस्त आहे आणि हा छोटा चमचसुद्धा त्यांनी दिलेला आहे, खूप मस्त. आणि याची लेंथ खूप मोठी आहे, जेणेकरून आपण एक वीक हा यूज करू शकतो. याच्यामधले मसाले आपल्याला 2 दिवसातच याच्यामध्ये पुन्हा भरावं लागणार नाही. आणि आपल्याला यामधनं काचेचा ग्लास आहे, तर याच्यातून आपल्याला कुठे हळद आणि कुठे काय आहे हे सगळं आपल्याला दिसणार आहे. तर खूप छान असं म्हणजे क्वालिटी आहे आणि मसाला बॉक्स आहे. दुपारी मग आम्ही पापड तळून घेतले होते आणि आंब्याचा रस होता, हा आम्ही रात्रीलाच बनवून घेतलेला होता, उरलेला होता. आणि आंबाडीची भाजी बनवलेली होती मम्मीने, सकाळी ते खायची इच्छा नव्हती म्हणून संस्कारांनी मी दुपारी भूक लागलेली होती, तर आम्ही आज ही पार्टी केलेली आहे. आणि सोबतच आम्ही TV सुद्धा बघत होतो. तर संस्कारने छानसा पिक्चर लावलेला होता, त्याचा अभ्यास वगैरे झाल्यावर तर आम्ही दोघंही मस्त आमरस आणि पापड खाऊन घेतले. त्यानंतर सायंकाळच्या टायमाला इकडे आले होते माकड. आमच्याकडे बंदर पण म्हणतात आमच्या गावाला, तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हीही आमरस खाल्ला का कमेंटमध्ये सांगा. खूप छान असा टेस्टी लागतो, मला खूप आवडतो पापड आणि आंब्याचा रस. तुम्हालाही आवडतात का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक आणि तर तुमच्या लाईकमुळे मला व्हिडिओ बनवण्याची इच्छा होते समोर. तर तो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.